मागे घेण्याचा तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवलीतले सगळे.
त्या शासनाच्या मायचा चिन्हा मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले तो पशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. माय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला. तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं तर 31 मार्च त्याच्या मायाचा चेना कोण ते भाड खावे. 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? हे इथं ठणना त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्यावर? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे इमानात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतं इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ याच्यात आता.
ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का आम्ही नालायक जाऊन नाहीत. बोललं तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचा उचलता ना अर्धरातचे फोन दे, पण आम्हाला देता का 16वर? हे नाही चालणार नाटकं. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपोत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे मी. इथं जाळ व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतंय? 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असतात 15-16 तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का?
इथं अंगात अन्न आणि पाण्याने तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे याचे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तवा? ते मिरजमधल्या दंगलीतले गुन्हे कसं काय मागे घेतले रे तुम्ही? ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखवले तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या.
पण भाऊ पाणी तरी घेतलं पाहिजे. हं?
तुम्ही प्रक्रिया आणली काय पाणी घेता?
ते आता ते गुन्हे मागं घेण्याचं चाल आलंय ना भाऊ.
प्रक्रिया
प्रक्रिया काय 31 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही ऐकतच नाहीत भाऊ. तुम्ही ना एकतर काही खाल्लेलं नाही, पिल्लेलं नाही, तुम्ही इतकी चिडचिड चिडचिड करतायत. तुम्ही ते काय आणलंय काय नाही ते बघायचं दिलं सोडून का काय.
काय आणलंय
31 जानेवारी 2024 पर्यंतचे शासकीय राजकीय गुन्हे मागं घेण्याचं त्यांनी काल अध्यादेश ते कमिटीला मुदतवाढ दिली. तुमची कालपर्यंत ती मागणी होती ना, ती दिली ना त्यांनी. एवढे मोठे कमिशनर साहेब इथं आले, तुम्ही त्यांना पाणी घेतलं पाहिजे हो.
काय? अरे कोणी येऊ दो काय मोठे पण सांगा काय तुमचं वजन बसायसाठी सरकारपाशी गुन्हा माग घेतला का एक बी?
हं? काय
गुन्हा माग घेतला का?
त्याच्यात, अहो
आत्ता आत्ताच बोला.
त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की गुन्हे मागे घेतले जातील.
काय जातील का घेतले? घेतले जातील का घेतले? शेण खातो का मी दररोज?
मी आता प्रत्येक गोष्ट आता कायद्याच्या ह्याच्यात जर
अरे घेतले का घेण्यात येतील? बाकी सांगा. उठा इथून.
तुम्हाला नसं जाऊन.
अरे उठा इथून. फसवता का मराठाला?
दादा.